नमस्कार, मी गौरी सारंग, पुढारी न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. तर kalyanमध्ये माजी नगरसेवकाचा चोवीस तासात दोन पक्षात प्रवेश झालेला आहे. परवा शिंदेच्या उपस्थितीत प्रवेश झाला आणि काल ठाकरेंच्या सेनेत पुन्हा प्रवेश झालेला आहे. माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांचा दोनदा पक्षप्रवेश झाल्याचं समजतंय आणि व्यक्तिगत कामासाठी गेलो असताना पक्षप्रवेश करून घेतला असं त्यांनी म्हटलंय. महत्त्वाची बातमी. तर kalyanमधून आपण ही महत्त्वाची बातमी पाहतोय. माजी नगरसेवकाचा चोवीस तासात दोन पक्षात प्रवेश झालेला आहे आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय. परवा अगदी थाटात त्यांनी शिंदेंच्या सेनेत पक्षप्रवेश केला आणि त्यावेळी आपल्या श्रीकांत शिंदे सुद्धा उपस्थित होते आणि काल पुन्हा त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्या संदर्भातली आपण ही दोन दृश्य पाहतोय.
साहेब शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवाडीचा प्रवेश होत होता. पण प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी हातात झेंडा दिल्याने मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही. चांगले संबंध असल्यामुळे मी तिथे गेलो होतो. बाकी काय नाही, त्यांनी बी मला काय बोलले नाही आहे आणि मी बी काय त्यांना बोललो नाही आहे. बस तेवढंच झालेलं आहे.